पुण्यात एम्प्रेस बॉटॅनिकल गार्डनच्या वतीने एम्प्रेस गार्डन फ्लॉवर शोचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने पुणेकरांना वेगवेगळ्या प्रकारची सुंदर फुले पाहण्याची संधी मिळणार आहे. पुष्प प्रदर्शन दिनांक पंचवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी या दरम्यान होत असून हे प्रदर्शन सर्व नागरिकांसाठी खुले करण्यात आले आहे. प्रदर्शनात विविध फुले, भाजीपाला, बोन्साय झाडे यांची आकर्षक पद्धतीने सजावट करण्यात आली आहे. पुणे पोलीस उपायुक्त विजयकुमार मगर यांच्या हस्ते सदर पुष्प प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी The Agri Horticulture Society of Western India President Pratap Pawar, संस्थेचे मानद सचिव सुरेश पिंगळे, विश्वस्त अनुपमा बर्वे, सुमन किर्लोस्कर, डॉक्टर श्रीनाथ कवडे, प्रशांत चव्हाण आदी उपस्थित होते.
एम्प्रेस गार्डन या ठिकाणी आज फुलांचा अतिशय देखणा प्लेसमेंट केलेले आहे. आदरणीय प्रताप पवार साहेब आणि त्यांचे सर्व टीम मित्रमंडळी यांनी या ठिकाणी जे पूर्णता केलेलं आहे, हे पाहिल्यानंतर असं वाटतं की पुण्याची जी खासियत आहे हे आपण या ठिकाणी लहान लहान फुलांच्या माध्यमातून पाहत आहोत. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात नर्सरीज आहेत आणि बऱ्यापैकी पुण्यामध्ये झाडांची, फुलझाडांची निगा केली जाते. कुंड्यामध्ये फुलांची खूप चांगल्या प्रकारे घ घरोघरी आपण त्याची मांडणी करत असतो आणि ती सर्वांना जिथे एकत्रित पाहायला मिळेल, नवीन घेता येईल या दृष्टीने याचं नियोजन केलं आहे. दिव्यांग लोकांपासून सर्वांची इथे कशी व्यवस्था करता येईल याची सुद्धा साहेबांनी व्यवस्था केली आहे आणि सकाळतर्फे आज मला याचं निमंत्रण मिळालं याबद्दल मी आभारी आहे. याची सुरुवात एक चांगल्या पद्धतीने सुरुवात झालेली आहे. मला माहिती आहे, मी पुण्यामध्ये असताना बऱ्याचदा इथे आम्ही जोडीने इथे पाहायला आलेलो आहे ते प्रश्न आणि खरोखरच अति अप्रतिम हे प्रदर्शन राहील. मी सर्व ग्रुपला धन्यवाद देतो. Thank you.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.